सत्कार केला, आपल्या ऑफिसमध्ये सत्कार झाला आणि परत आम्ही डिपार्टमेंटला गेलो. एक भाग्य असं की काशीद मॅडमनी सांगितलं की आपल्या हाताखाली शिकणारे विद्यार्थी आपल्याबरोबर ज्यावेळी शिक्षक म्हणून काम करतात, ते 5-6 स्टाफ त्यांचा बॉटनी विभागाचा बसलेला होता. त्यामधले त्यांच्या हाताखाली शिकलेले 4 शिक्षक होते, विद्यार्थी होते, पण ते शिक्षक म्हणून आपल्या संस्थेत लागलेले. आणि एक शिक्षकाला आपले विद्यार्थी सहकारी म्हणून लागतात, असा योगायोग हा अतिशय दुर्मिळ असतो. सर, तुम्ही भाग्यवान आहात, तुमचेच विद्यार्थी तुमचे सहकारी झाले. सर, डिपार्टमेंटला बसून त्या दिवशी आम्ही मनोगत व्यक्त केलं. बरेच जण, काशीद मॅडम बोलल्या, लेखडे मॅडम बोलल्या, मिलिंद पवार सर, दीपक खतकाळे सर, सगळे बोलले. पण या बोलताना शब्द कमी होते आणि अश्रू जास्त होते. त्यावेळी पेढ्याचा बॉक्स होता, फुलांचा हार होता. फुलं आणि अश्रू एक वि स खांडेकरांची कादंबरी आहे, त्या कादंबरीची आठवण मला त्या दिवशी झाली. शब्दापेक्षा स्पर्श अधिक बोलका असतो, पण त्याला माणसाच्या काळजाला हात घालता येत नाही आणि ते काम अश्रूंना साधावं लागतं. आणि हे अश्रू त्या दिवशी मी बॉटनी विभागामध्ये बघितलेले आहेत सर. या जगामध्ये आपल्या सेंड ऑफमुळं कुणाच्या तरी दोन डोळ्यामध्ये 2 थेंब पाणी येतं, ह्या जगातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे असं म्हटलं तरी वावगं. त्यांना 2 मुलं आहेत. ऋषिकेश दादा BMS करतोय, के के शूटिंग काढायला लागलेला आहे, नुकताच 12वी झालेला आहे. आपल्या वडिलाप्रती किती जागरूक राहावं, किती सजग राहावं हे के केकडनं शिकावं. त्या दिवशी ड्रोन कॅमेरा आणि शूटिंग चालू आहे. माझे दुसरे सन्माननीय मित्र मिसाळ सर. एकाच वेळी लागलेली 2 माणसं भिन्न स्वभावाची असू शकतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिंगाडे सर आणि मिसाळ सर. त्यांना रंगीत कपडे आवडायचे, त्यांना पांढरे शुभ्र कापड आवडायचे. संयमी, मितभाषी. आज त्यांच्याबद्दल बोलत असताना मला कैलासवासी शेषाप्पा मिसाळ यांची आठवण येते. एखाद्या कार्यकर्त्याची आबासाहेबावर किती निष्ठा असावी आणि आपल्यावर निष्ठा ठेवणाऱ्या माणसावर आबासाहेबांनी किती प्रेम करावं याचं उदाहरण कुठलं असेल तर कैलासवासी शेषाप्पा मिसाळ. आणि मग आपल्या कार्यकर्त्यांच्या मुलाला या प्रवाहामध्ये आणण्याचं काम कुणी केलं तर आबासाहेबांनी केलं, नानांनी केलं. त्या मुलांना या ठिकाणी आपल्याला बसवण्याचं, नोकरी देण्याचं काम केलं. संयमी, मितभाषी, पण कुठल्याही डिपार्टमेंटला लॅब असिस्टंट म्हणून काम करत असताना काम इतकं परफेक्ट होतं. कमी बोलणारी माणसं जास्त काम करतात, याचं उत्तम उदाहरण म्हणजे मिसाळ सर असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
वास्तविक पाहता सांगत असताना मिसाळ सरांची पुन्हा दोन मुली आणि एक मुलगा. अभिजित तो ज्युनियर कॉलेजवर MSc B.Ed होऊन प्राध्यापक आहे. दोन्ही मुली MSc B.Ed आहेत. एक मुलगी MSc B.Ed आहे, ती ज्युनियर कॉलेजवर आहे.